नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol kabaddi या यूट्यूब चॅनेलवर स्वागत आहे. आज आपण प्रो कबड्डी लीग पर्व 11साठी सर्व संघांनी रिटेन केलेल्या खेळाडूंची यादी पाहणार आहोत. तुम्ही कबड्डीप्रेमी असाल तर हा व्हिडिओ नक्की पहा. चला तर मग सुरुवात करूया. Bol kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. गतविजेत्या पुणेरी पलटण संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. एलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून अभिनेश नटराजन, गौरव खत्री हे दोन खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून पुणेरी पलटण संघाचा कप्तान अस्लम इनामदार, पंकज मोहिते, संकेत सावंत, मोहित गोयत, आकाश शिंदे व आदित्य शिंदे हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून दादासो पुजारी, नितीन, तुषार आदावडे, वैभव कांबळे हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. गतवर्षी उपविजेतेपद मिळवणाऱ्या हरियाणा स्टीलर्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून राहुल सेतपाल, घनश्याम मगर हे दोन खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून जयदीप दहिया, मोहित नांदल, विनय तेवतिया हे तीन खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून शिवम पटारे, विशाल ताटे, जयसूर्या NS व हरदीप हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. जयपूर पिंक पॅन्थर संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. एलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून अर्जुन देशवाल, रेझा मीरबगेरी हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून अंकुश राठी, अभिषेक KS हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून अभिजित मलिक हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. दबंग दिल्ली KC संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून आशू मलिक, विक्रांत व नवीन कुमार हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत.
रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून एकही खेळाडू रिटेन करण्यात आलेला नाही. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून आशिष, हिम्मत अंतिल, मनू व योगेश हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. गुजरात जायंट संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून बालाजी डी, जितेंद्र यादव हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून प्रतीक दहिया व राकेश हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून नितीन हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. पटना पायरेट्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून अंकित जागलान, संदीप कुमार हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून मनीष दुल हा खेळाडू रिटेन करण्यात आला आहे. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून अभिनंद यस, कुणाल मेहता व सुधाकर यम हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. बंगाल वॉरियर्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून विश्वास यस व नितीन कुमार हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून एकही खेळाडू रिटेन करण्यात आला नाही. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून श्रेयश उंबरदंड, आदित्य शिंदे, दीपक शिंदे, महारुद्र गर्जे हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. बेंगलुरू बुल्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून सुब्रमण्यम, सुशील व रोहित कुमार हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून सौरभ नांदल हा खेळाडू रिटेन करण्यात आला आहे. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर ENYP कॅटेगरीमधून आदित्य पवार, अक्षित, अरुलनाथ बाबू व प्रतीक हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. तमिळ थलायवास संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे.
इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून एकही खेळाडू रिटेन करण्यात आला नाही. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून नरेंदर खंडोला, साहिल गुलिया, मोहित, आशिष मलिक, सागर राठी, हिमांशू यादव, अभिषेक यम हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून नितीश कुमार, नितीन सिंग, रोनक, विशाल चहल हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. यू मुंबा संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. एलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून अमीर जाफर दानेश व रिंकू शर्मा हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून शिवम ठाकूर हा एकमेव खेळाडू रिटेन करण्यात आला आहे. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून बिट्टू, गोकुळ कन्नन, मुकिलान यस व सोमबीर हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. UP योद्धा संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. इलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून एकही खेळाडू रिटेन करण्यात आला नाही. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून सुमित, सुरेंदर गिल, आशू सिंग हे तीन खेळाडू रिटेन करण्यात आलेले आहेत. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून गगन गौडा, हितेश व शिवम चौधरी हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. तेलुगू टायटन्स संघाने रिटेन केलेले खेळाडू पुढीलप्रमाणे. एलिट रिटेन प्लेयर्स ERP कॅटेगरीमधून शंकर गदाई व अजित पवार हे दोन खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. रिटेन यंग प्लेयर्स RYP कॅटेगरीमधून एकही खेळाडू रिटेन करण्यात आला नाही. एक्झिस्टिंग न्यू यंग प्लेयर्स ENYP कॅटेगरीमधून अंकित, ओमकार पाटील, प्रफुल्ल जावरे, संजीवी यस हे खेळाडू रिटेन करण्यात आले आहेत. मंडळी, जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कबड्डी क्षेत्रातील सर्व महत्त्वाच्या अपडेट्स आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol kabaddi या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.